नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. कोकिळाचं सुमधुर कुंजन, झाडांना फुटलेली हिरवीगार ताजी पालवी, मोगऱ्याचं दर्व, वायाचं माठातलं थंडगार पाणी, हिरव्यागार ताज्या कैऱ्या असं दृश्य दिसायला लागलं की समजायचं चैत्राचं आगमन होत आहे. आणि चैत्र म्हटलं की चैत्र गौरीचं हळदी कुंकू आणि हळदी कुंकूला दिलं जाणारं कैरीचं पन्हं आणि आंबेडाळ म्हणजे कैरीची डाळ ही आलीच. म्हणूनच या दोन्हींपैकी आज आपण पाहतोय गोड आंबट तिखट चटपटीत आंबेडाळ म्हणजेच कैरीची डाळ. आंबेडाळ म्हणजेच कैरीची डाळ करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेली एक वाटी हरभरा डाळ घ्यायची आणि ही डाळ आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर किमान 6 ते 8 तास आपल्याला ती भिजत ठेवायची आहे. आता आपल्याला एक मध्यम आकाराची तोतापुरी कैरी घ्यायची, ती स्वच्छ धुवायची आहे, तिची सालं काढायची आहे आणि ती किसून घ्यायची आहे. तोतापुरी कैरी कमी आंबट असते म्हणून आपण तोतापुरी कैरीचा वापर करतोय. हे पहा, एका कैरीचा बरोबर 1 वाटी किस भरलाय. 1 वाटी आपल्याला खोवलेला ओला नारळही घ्यायचा आहे. अर्धा टीस्पून जिरं, 1 टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून हळद, चवीप्रमाणे मीठ, पाव टीस्पून हिंग, 10-12 मेथीदाणे आणि आवडीप्रमाणे किंवा 1 टीस्पून साखर घ्यायची आहे. 5-6 कढीपत्त्याची पानं, 4-5 तिखट हिरव्या मिरच्या आणि एक काश्मीरी लाल सुकी मिरची किंवा बेडगी लाल सुकी मिरची घ्यायची आहे आणि आवडीप्रमाणे बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा घ्यायची आहे. आता आपण ही जी हरभरा डाळ भिजत घातली होती ना, ती पूर्णपणे भिजली आहे. त्यातील पाणी आपल्याला वेळणीमध्ये नेथून काढायचं आहे आणि हे पाणी आपल्याला कुंडीतील झाडांना घालायचं आहे, म्हणजे ती छान टवटवीत होतात. आता मिक्सरचं एक छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये 4 तिखट हिरव्या मिरच्या अशा पद्धतीनं मोडून घालायच्यात. मिरच्यांचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा इंच आल्याचे काप देखील घालायचे आणि आता एकूण डाळीपैकी आपल्याला अर्धी डाळ यामध्ये घालायची आहे. अर्धी डाळ घातल्यानंतर आपण एकूण किसलेल्या कैरीपैकी अर्धी किसलेली कैरी यामध्ये घालायची आहे आणि आता उरलेली हरभरा डाळसुद्धा यामध्ये घालायची आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरवर जाडसर बारीक करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला खूप बारीक करायचं नाही आहे, म्हणजे काही डाळ जाडसर बारीक व्हायला हवी, काही डाळ अर्धवट राहायला हवी आणि काही डाळ पूर्ण दिसायला हवी आहे. अशा प्रकारे आपल्याला हे बारीक करायचं आहे. त्यासाठी मिक्सरचं बटन आपल्याला हे पहा अशा प्रकारे थांबून थांबून फिरवायचं आहे, म्हणजे बटन चालू करायचं आहे, बंद करायचं आहे, चालू करायचं आहे, बंद करायचं आहे. थोडंसं फिरून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्याचं झाकण काढायचं आहे. हे पहा, खालची डाळ बारीक झाली आहे परंतु वरची तशीच अख्खी राहिली आहे. मग चमच्याच्या साहाय्यानं हे सगळं मिश्रण खालीवर करायचं आहे आणि पुन्हा थांबून थांबून बारीक करून घ्यायचं आहे. आता मात्र आपली डाळ आपल्याला जशी हवी आहे ना तशी बारीक झाली आहे, म्हणजे काही जाडसर बारीक झाली आहे, काही अर्धवट राहिली आहे आणि काही अख्खी राहिली आहे. आपल्याला अगदी अशीच डाळ बारीक करायची आहे. बारीक केलेली डाळ आता आपल्याला एका मोठ्या पसरट पातेल्यामध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे.
म्हणजे नंतरचे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करता येतील. आपण एकूण किसलेल्या कैरीपैकी अर्धी वाटी किस मिक्सरमध्ये बारीक करताना घातला होता. आता कैरीच्या एकूण किसापैकी अर्धा किस यामध्ये घालायचा आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. कैरी खूप आंबट असेल तर आपली डाळ खूप आंबट होऊ शकते, म्हणून आपण हळूहळू कैरीचा किस. आता खोवलेला नारळ, बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि 1 टीस्पून साखर घालायची आहे आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळेजण खोवलेल्या नारळाचा वापर करतात असं नाही, पण आपण केलेला आहे. तुम्हाला जर नसेल करायचा तर तुम्ही स्किप करू शकता. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर या डाळीची आपल्याला एकदा चव घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला ही डाळ खूपच आंबट वाटत असेल ना तर त्यामध्ये आणखीन साखर घालायची आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आत्ता जरी तुम्हाला ही चव आंबट गोड अशी व्यवस्थित वाटत असली ना तरी ही डाळ तुम्ही लगेच खाणार असाल तर, परंतु ही डाळ तुम्ही काही कालावधीनंतर खाणार असाल तर ही कैरी डाळीमध्ये आणखीन मुरत जाते आणि नंतर आपली डाळ आणखी आंबट होत जाते, मग तुम्हाला आणखी साखर घालण्याची गरज पडू शकते. त्यामुळे तुम्ही ही डाळ कैरी केव्हा खाणार आहात त्यावर साखरेचं प्रमाण कमी जास्त त्या त्यावेळी होऊ शकतं. मला डाळ थोडीशी कमी आंबट वाटते म्हणून मी उरलेला किस देखील यामध्ये घालतोय आणि तो व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आपण घेतलेली कैरी किती आंबट किंवा किती गोड आहे यावर या कैरीचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे जर तुम्हाला आवश्यक असेल तरच सगळा किस घाला, अन्यथा थोडासा कमी वापरला तरी काहीच हरकत नाही. आता फोडणी पात्रामध्ये 2 टेबलस्पून तेल कडकडीत गरम करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला 1 टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, 10-12 मेथी दाणे, 5-6 कढीपत्त्याची पानं, लाल सुकी मिरची, अर्धा टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग घालायचं आहे आणि सगळे जिन्नस चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून तयार झालेली गरमागरम फोडणी आता आपल्याला डाळीवर घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. गरम फोडणी घालण्यापेक्षा थंड झालेली फोडणी घातली ना तर डाळ आणखीन चविष्ट लागते. आणि हो, जर तुम्ही आत्ता लगेचच ही डाळ खाणार असाल ना तरच आत्ता आपल्याला यावर फोडणी घालायची आहे. आणि समजा ही डाळ तुम्ही आत्ता सकाळी किंवा दुपारी तयार केली आहे, परंतु ती तुम्हाला आत्ता खायची नाही आहे, 4-5 तासानंतर आपण रात्री खाणार आहोत, तर अशा वेळी डाळ झाकून बाजूला ठेवून द्यायची, म्हणजे त्यामध्ये कैरी व्यवस्थित मुरेल. आणि जेव्हा केव्हा आपल्याला ही डाळ खायची ना त्या अगोदर आपल्याला यावर फोडणी घालायची आणि मिक्स करून घ्यायची आहे. परंतु आत्ता आपण डाळीमध्ये फोडणी घातली आहे आणि ही डाळ आपण 4-5 तासानंतर खाणार आहोत, तर असं करायचं नाही. मग ही डाळ चवीला तितकीशी चांगली लागत नाही जेवढी ऐनवेळी फोडणी घातल्यावर लागते. आपली आंबे डाळ म्हणजे कैरीची डाळ तयार झाली आहे. किसलेल्या कैरीनं आणि ओल्या खोबऱ्यानं सजवूया आणि तिचा आस्वाद घेऊया. तुम्ही सुद्धा या चैत्र नवरात्रामध्ये किंवा पूर्ण चैत्र महिन्यामध्ये अशा प्रकारे गोड आंबट तिखट चटपटीत कैरीची डाळ तयार करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.